नमस्कार, मी पंजाब डक या ठिकाणाहून शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन म्हणजे मराठवाडा आणि विदर्भामध्ये चार पाच चार आणि पाच तारखेला पाऊस उघडणार आहे, पण राज्यात मात्र परतीचा पाऊस जोरात पडणार आहे. म्हणून हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात सांगायचं झालं तर चार पाचला विदर्भ मराठवाड्यातला पाऊस कमी होणार आहे, पण त्याच्यानंतर सात तारखेपासून राज्यामध्ये जवळपास सांगायचं झालं तर सात आठ नऊ दहा अकरा तारखेपर्यंत सूर्यदर्शन राहणार आहे, हवामान कोरडं राहणार आहे. पण राज्यामध्ये तेरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान राज्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, परतीचा पाऊस जोरात पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर परतीचा पाऊस मात्र महाराष्ट्राला आपल्याला झोडपून काढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये दोन मोठे पाऊस चांगले राहणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या बऱ्याच शेतकऱ्याचे फोन यायलेत, हे पाऊस कधी उघडणार, काही जणांना खूप पाऊस जास्त झाला आणि काही जणांना कमी आहे. तर अहिल्यानगर भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या अहिल्यानगरकडे पाऊस कमी आहे, पण आता जे परतीचा पाऊस येणार आहे तेरा ते सतराचा मात्र तुम्हाला खूप पाऊस पडणार आहे. आणि काही जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की काही जास्त पाऊस झाला आहे म्हणून तुम्हाला थोडंफार सहन करावंच लागणार आहे, कारण की राज्यामध्ये जरा जास्त पाऊस झालेला आहे. पण आता ज्या ज्या भागामध्ये वंचित राहिलेला भाग आहे त्या भागात मात्र आता तेरा ते सतराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला लगेच उद्या की मेसेज द्यायला जाईल. पण हे पाहू शकता, हे आमच्या इथला पाथरी तालुक्यामध्ये ढालेगावचा बंधारा आणि इथलं देखील पाणी सुटलेलं आहे. आणि असं पाणी हे असे त्या आपल्या गोदावरी नदीवर चौदा बॅरेज आहेत, असे चौदा ठिकाणचं पाणी अडविलेलं आहे. आणि या गोदावरी नदीच्या काठच्या जे बंधारे येतं आणि त्या बाजूच्या सगळ्या शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की या सप्टेंबर महिन्यामध्ये आणखीन वरती खूप पाऊस पडल्यामुळं काय होईल, तळ्याचं पाणी सोडावं लागणार आहे. म्हणून तुम्ही काय करा, स्वतःच्या पाळीव प्राण्याची काळजी घ्या, जनावरांची काळजी घ्या, स्वतःची घ्या. त्याच्यानंतर तुमच्या पाईपलाईन वाचलं तर त्याची काळजी घ्या, कारण की काय होतं, एखादा जर जास्त मिलीमीटर पाऊस वरती झाला तर वरतून पाणी सुटलं तर इकडं देखील पाणी सुटलं जातं, म्हणून ही काळजी घ्यावी. अचानक.